तर फायनली गाईज, आम्ही टू व्हीलरवर केदारनाथ चाललोय आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आमचा, खूप मजा येणार आहे टू व्हीलरवर. Thank you.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
जाता जाता आपल्या दीपक भाऊ गायकवाड यांचं घर पण आलं. हे बघू शकता दीपक भाऊ गायकवाड यांचं घर. वाटलं चहा घ्यावा, पण जाऊन द्या, टाईम नव्हता याच्यामुळं नाही आलो. तुम्ही तर लालपरी बघितली असेल, पण आमच्याकडे लालपरी नाही, निळी परी बघायला भेटते. लालपरी बंद झाली आमच्याकडं. रस्ते पण एकदम भारी भारी लागताय, वाकडे तिकडे वाकडे तिकडे वाकडे. जंगल पण एकदम भारी आहे, सगळ्या साईडनी झाडं झाडच आहे. पुढे एक बस पण चालली आहे, मला वाटतंय आमच्यासोबतच येते ती बस केदारनाथला. ही बघा, पुढून आमच्या आजोबांची थार आली आहे. मी त्यांना बोललो फिरवत नका जाऊ, तर ते फिरवताय. पेट्रोल जास्त झालंय वाटतं त्यांना. हे बघा, मुलांना सोय नाही आहे गाडी गोड्यांची, पायी पायी जात आहे. काही नाही, तरुण पोरी आहेत, किती पण लांब गेल्या पायी पायी तरी काही विषय नाही. बघा साईडनी, ह्या साईडनी, त्या साईडनी पाणी न पाणी. आणि हे तर माहीत असेल तुम्हाला शेवगे डांग, तिकडे एक रुपाली रील स्टार राहते, आपल्या इगतपुरीची रील स्टार आहे ती. हे तिचं गाव आहे शेवगे डांग, तुम्ही तर बघितलं असेल तिला. ते तर जाऊन द्या, रस्तेच एक नंबर आहे हो, लय आवडले मला. ए पळती झाडी पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. एकदम पळती झाडी दिसतंय, एकदम भारी वाटतंय. आई शपथ खरंच. काही सांगाव पण मौसम लय भारी आहे रे, एक नंबर आहे. मौसम ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है. आई शपथ एकदम भारी वाटतंय, खूप मजा आहे इकडे. आणि एकदम भारी धुका पण डोंगराला बसलेला आहे, एकदम भारी. ते नाही का म्हणतात दुनिया गई पहाड में और हम आ गए पहाड में. वाह, छोट्या छोट्या झोपड्या पण दिसत आहे आम्हाला, पण त्या बंद आहेत. हे माणसं तुम्ही बघू शकता, वाटतोय आम्ही रस्ता चुकतोय यार, असंच काहीतरी वाटतंय. केदारनाथ जायला असा रस्ता नाही लागत आहे, डोंगर तर नाही ती एवढे. हे तर त्र्यंबकला फेरीला माणसं येतात ते आहेत. आणि हा त्र्यंबकचाच डोंगर आहे. हे बघा फेरीची माणसं. तर सॉरी मित्रांनो, आम्ही रस्ता चुकलो.
तो हे गाइज, हमें जाना था केदारनाथ, पण काय सांगू, हम रास्ता भटक गए और गलती से यहाँ लैंड हो गए.
और क्या करूँ क्या नहीं, कुछ समझ नहीं आता. पैसे भी नहीं हमारे पास, इसलिए हम त्र्यंबक में लैंड हो गए और त्र्यंबक का केदारनाथ देखने आए.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
असं पण भावानं पेट्रोल संपायला आलं होतं. मग डोक्यात विचार आला, जाऊ आपण त्र्यंबकच्याच केदारनाथला, मिनी केदारनाथ. तुम्ही त्र्यंबक बघू शकता, एकदम भारी वातावरण झालेलं आहे आणि बस पण खूप लागलेल्या आहेत. एकदम भारी निसर्ग बघायला भेटतो इकडे आले तर तुम्ही. तर भावना, आम्ही मिनी केदारनाथला पोहोचलो आहे. तिकडे फोटो व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे.
तर भावांनो, तिकडं अलाउड पण नव्हतं फोटो काढायला, व्हिडिओ काढायला. भावांनो, कसं तरी पीक काढले आणि आम्ही आमचं केदारनाथ दर्शन इथंच केलं आणि आता आम्ही घरी निघतोय.